तेजस्विनी, दुःखाच्या अंधारात तेवणारा आशेचा किरण. कवठेमहांकाळच्या सुलोचनाताईंचा जीवनप्रवास म्हणजे वंचित महिलांच्या हक्कासाठी अखंड संघर्ष. पश्चिम महाराष्ट्राच्या मातीत जेथे अजूनही पुरुष सत्ताक विचारांची पाळेमुळे खोलवर रुजलेली आहेत, त्याच भूमीत सुलोचनाताई माने नावाचे एक तेज उगवलं आहे. आपल्या शांत चेहऱ्यामागे डोंगराएवढे धैर्य आणि डोळ्यात ममतेचा सागर घेऊन वावरणाऱ्या आदरणीय ज्येष्ठ समाजसेविका सुलोचना माने आगळगाव, कवठेमहांकाळ यांचा जीवनप्रवास म्हणजे अक्षरशः दुःखाच्या अंधारात तेवणारा आशेचा दीप आहे. वडील आणि पती दोघेही सैनिक. या सैनिकी संस्कारांनी सुलोचनाताईंच्या मनात निडरता पेरली, तर आईच्या गळ्यात असलेल्या तुळशीमाळेच्या निष्काम कर्मयोगाने त्यांना समाजसेवेची दिशा दिली. पंढरपूरच्या वारीची परंपरा जपत त्यांनी समाजसेवेत स्वतःला पूर्णपणे वाहून घेतलं. घरातून सुरू झालेला हा प्रवास हळूहळू एका जनआंदोलनात रूपांतरित झाला. सुरुवातीला घरगुती वाद मिटवणाऱ्या सुलोचनाताई आज हजारो पीडित महिलांसाठी न्यायालयाच्या पायऱ्यांहून अधिक महत्त्वाचा आधार बनले आहेत. तहसीलदार कचेरीच्या पायऱ्या झिजवून थकलेल्या, कोर्ट कचेऱ्यांच्या भीतीपोटी न्याय नाकारलेल्या आणि सरकारी कार्यालयात हेलपाटे मारून आलेल्या महिलांसाठी त्यांचे घर म्हणजे आश्रयस्थान ठरलं आहे. कायद्याचे पालन पण निर्भीड आवाज. सुलोचनाताई केवळ समस्या ऐकत नाहीत, तर त्या समस्यांच्या मुळाशी जातात. कोर्टाची गुंतागुंतीची कागदपत्रे असोत किंवा पंचायत समितीतील वादविवाद, त्या कायद्याचे कवच घालून पण निर्भीडपणे आवाज उठवतात. त्यांच्या बोलण्यातील आत्मविश्वास इतका प्रभावी असतो की समोरचा माणूसही त्यांच्या तर्कापुढे नतमस्तक होतो. त्यांचे कार्य म्हणजे केवळ समस्या सोडवणे नाही, तर स्त्रीला स्वाभिमानाने जगायला शिकवणारे सामर्थ्य देणे आहे. त्यांच्यामुळेच अनेक उपेक्षित महिलांच्या चेहऱ्यावरचे अश्रू पुसले जाऊन तिथे आत्मविश्वासाचे हसू फुलले आहे, जे त्यांच्या कामाची सर्वात मोठी पावती ठरली आहे. दिल्लीपर्यंत पोहोचलेली कीर्ती. त्यांच्या या अलौकिक कार्याची दखल लवकरच राज्य आणि देशपातळीवर घेतली गेली. त्यांच्या तेजस्विनी कार्याची कीर्ती राज्याच्या सीमा ओलांडून दिल्लीपर्यंत पोहोचली. या कार्याचा कळस म्हणजे भारताच्या तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी एका समारंभात त्यांच्या त्यागाचे आणि धैर्याचे केलेले कौतुक. हा सन्मान म्हणजे केवळ सुलोचनाताईंचा नव्हे, तर त्यांनी न्याय मिळवून दिलेल्या प्रत्येक स्त्रीच्या धैर्याचा सन्मान होता.
73व्या वर्षीही अखंड जनकल्याणाची ज्योत. आज वयाच्या 73व्या वर्षीही सुलोचनाताई थकलेल्या नाहीत. त्यांच्या मनातील जनकल्याणाची ज्योत अजूनही तेवत आहे. आजही सकाळ होताच त्यांच्या घराच्या दारात गरजू महिला आणि मुली न्यायाच्या प्रतीक्षेत उभ्या असतात. सुलोचनाताई माने या केवळ एक समाजसेविका नाहीत, तर त्या एका युगाच्या प्रतीक आहेत. त्या आशा आहेत, धैर्य आहेत आणि न्याय आहेत. त्यांच्या अखंड धडपडीतून समाजात समतेचा आणि स्वाभिमानाचा अखंड प्रकाश पसरत राहील, यात शंका नाही. लेखक उपसंपादक नितीन कांबळे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.